नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. छगन भुजबळ यांच्या निवासस्थानांवर आणि कार्यालयांवर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या धाडी. समीर आणि पंकज भुजबळ यांच्या मालमत्तांवरही एकाच वेळी धडक कारवाई, झडती सत्र सुरू. भुजबळ यांच्यावर करण्यात येत असलेली कारवाई नियमानुसारच, मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. आपण भ्रष्टाचार केला नसल्याचा भुजबळ यांचा दावा. माहिती तंत्रज्ञान सहाय्यभूत सेवा धोरणाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. वसई विरार महापालिकेवर बहुजन विकास आघाडीचं वर्चस्व. रिक्षा चालक मालक संघटनेचा उद्या राज्यभर संप, संप मागे घेण्याचं परिवहन मंत्र्यांचं आवाहन. मुंबई क्रिकेट संघटनेची उद्या द्वैवार्षिक निवडणूक. आणि संपूर्ण महाराष्ट्रात पावसाची दमदार हजेरी, उद्याही राज्यभर पावसाची शक्यता. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. महाराष्ट्र सदन घोटाळा आणि सरकारी भूखंड खासगी विकासकाला दिल्याप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांच्या निवासस्थानांवर आणि कार्यालयांवर लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं धाडी घालत धडक कारवाई केली आहे. या प्रकरणी भुजबळांसह काही अधिकाऱ्यांवर याआधीच गुन्हा दाखल झाला असून मुंबई उच्च न्यायालयानं दिलेल्या निर्देशानुसार नेमण्यात आलेल्या विशेष तपास पथकानं आजची ही कारवाई केली. भुजबळ यांच्याप्रमाणे समीर आणि पंकज भुजबळ यांच्यावरही मालमत्तांवर एकाच वेळी धाडी घालण्यात आल्या असून झडती घेण्याचं काम सुरू आहे. भुजबळांवर करण्यात येणारी कारवाई नियमानुसार असून त्यामागे कोणताही राजकीय आकस नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे.
पासून सांगत होतो की आम्ही कायद्याने आणि नियमाने चालणार आहोत. कोणाही बद्दल आमच्या मनामध्ये आकस नाही. जिथे कायदेशीर दृष्ट्या दोषी आढळतील त्यांच्यावर कारवाई केलीच जाईल. जिथे दोषी नसतील ओढून ताणून कोणाचाही द्वेषबुद्धीनं कोणावरही कारवाई केली जाणार नाही. आणि खरं म्हणजे या सगळ्या प्रकरणांचं मॉनिटरिंग स्वतः उच्च न्यायालय करताय, त्यामुळे उद्या जर आकसबुद्धीने द्वेषबुद्धीने आम्ही कारवाई केली तर उच्च न्यायालय आम्हाला देखील दोषी ठरवू शकतं. त्यामुळे जे काही चाललंय ते नियमानुसार चाललंय.
आपण पदाचा कुठलाही गैरवापर केला नाही तसंच कोणताही भ्रष्टाचार केला नाही अशी प्रतिक्रिया भुजबळ यांनी व्यक्त केली आहे. या प्रकरणी न्यायालयीन कारवाईला आपण पूर्ण सहकार्य करू असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. दरम्यान राज्याचे माजी जलसंपदा मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुनील तटकरे यांची चौकशी येत्या तीन महिन्यात पूर्ण केली जाईल असं विशेष तपास पथकानं मुंबई उच्च न्यायालयाला कळवलं आहे. तटकरे यांनी पैशाची अफरातफर आणि जमीन हडप केल्याचा आरोप आहे. माजी मंत्री छगन भुजबळ यांच्यावर झालेली कारवाई राज्य सरकारनं राजकीय आकसापोटी केल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी केलाय. आज मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. कोणतेही निर्णय छगन भुजबळ यांनी एकट्यानं घेतले नसून मंत्रिमंडळ उपसमितीच्या मंजुरीनंच झाले आहेत. मात्र युती सरकार भुजबळांवर खोटे आरोप करत असल्याचं ते म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेस भुजबळ यांच्या पाठीशी ठाम उभे असल्याचं मलिक यांनी यावेळी सांगितलं. माहिती तंत्रज्ञान सहाय्यभूत सेवा धोरणाला राज्य मंत्रिमंडळानं आज मान्यता दिली. या धोरणानुसार या क्षेत्रात राज्यामध्ये दहा लाख रोजगार निर्माण करण्याचं उद्दिष्ट आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना सांगितलं. महाराष्ट्र शासकीय गट अ आणि गट ब या संवर्गातील पदावर सरळ सेवेनं आणि पदोन्नतीनं नियुक्ती करण्याकरता असलेल्या अधिसूचनेतल्या काही तरतुदींमध्ये बदल करण्याचा निर्णय आज मंत्रिमंडळानं घेतला. पोलीस दलाच्या आणि विक्रीकर विभागातल्या अधिकाऱ्यांसाठी जारी करण्यात आलेल्या अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंधराच्या अधिसूचनेला एक वर्षापर्यंत स्थगिती देण्याचाही निर्णय घेण्यात आला. त्याचप्रमाणे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयं आणि संलग्न रुग्णालयातल्या चतुर्थ श्रेणी बदली कर्मचाऱ्यांच्या सेवा नियमित करण्याचा आणि जागतिक बँकेच्या सहाय्यानं राबवण्यात येणाऱ्या तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांच्या राष्ट्रीय चक्रीवादळ धोका निवारण प्रकल्पाला मान्यता देण्याचा निर्णयही राज्य मंत्रिमंडळानं आज घेतला. या प्रकल्पात राज्यातल्या मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पालघर या पाच जिल्ह्यांचा समावेश आहे. सामाजिक वनीकरणाच्या नवीन योजनांचा वनविभागाच्या योजना कार्यक्रमामध्ये समावेश करायलाही मंत्रिमंडळानं आज मान्यता दिली. तसंच नक्षलग्रस्त भागाच्या विकासाकरता वडसा देसाईगंज गडचिरोली या रेल्वे मार्गाला दोनशे चौतीस कोटी चौसष्ट लाख रुपये द्यायलाही राज्य मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. पालघर जिल्ह्यातल्या वसई विरार महानगरपालिकेवर आमदार हितेंद्र ठाकूर प्रणित बहुजन विकास आघाडीनं निर्विवाद वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध केलंय. महापालिकेच्या एकशे पंधरा जागांपैकी तब्बल एकशे सहा जागा जिंकून बहुजन विकास आघाडीनं एक हाती सत्ता स्थापन केली आहे. या निवडणुकीत शिवसेनेनं पाच, भाजपानं एक अशी जागा जिंकली असून तीन जागांवर अपक्ष विजयी झालेत. चार जागा बहुजन विकास आघाडीनं याआधीच बिनविरोध जिंकल्यानं एकंदर एकशे अकरा जागांच्या मतमोजणीला आज सकाळी दहा वाजता सुरुवात झाली. यावेळी कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. दुपारी साडेबारापर्यंत महापालिकेवर सत्ता कोण स्थापन करणार याचं चित्र स्पष्ट झालं होतं.
काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि जनता दल यांनी या निवडणुकीत खातं देखील उघडलं नाही. बहुजन विकास आघाडीला जबरदस्त आव्हान द्यायचा प्रयत्न शिवसेना भाजपा युतीनं या निवडणुकीत केला होता, परंतु त्यांना केवळ सहा जागांवर समाधान मानावं लागलं आहे. रिक्षा चालक मालक संघटनांच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत, त्यामुळे उद्याचा प्रस्तावित संप संघटनांनी मागे घ्यावा असं आवाहन परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी आज दूरदर्शनशी बोलताना केलं आहे.
आपण संप करतो आणि आपण किती आपल्या खोलात आपला पाय रुतलेला आहे या याच्यात ती जाणीव करण्याकरता ते संप करत असावेत. पण माझ्या मी त्यांना विनंती करतोय की तुमच्या मागण्यांनी तुम्ही ज्या ज्या मागण्या माझ्याकडे दिल्यात त्याच्यामध्ये ही मागणी होती की नवीन समितीपुढे आम्हाला बाजू मांडायला मिळाली पाहिजे, ती पण मान्य झालेली आहे. तर तुम्ही इतर मागण्या दिल्यात त्याचाही सविस्तर खुलासा आम्ही केलेला आहे. त्यामुळे संप करावा अशी कुठलीही परिस्थिती नाही, परंतु माझी ताकद किती, ह्याची ताकद किती, त्याची ताकद किती, या ज्या वेगवेगळ्या युनियनच्या नेतृत्वाची जर संघ स्पर्धा लागल्या त्यातला संप होतोय का त्यांनी विचार करावा.
भाडेवाढ रद्द झालेली नाही यासंबंधी समितीचा निर्णय सहा महिन्यानंतर येणार असल्यानं तोपर्यंत भाडेवाढ नक्की राहील, त्यामुळे संघटनांनी या समितीसमोर बाजू मांडावी असं रावते यांनी सांगितलं. प्रवाशांना वेठीला धरणं कितपत योग्य आहे असा सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केला. परिवहन मंत्र्यांच्या आवाहनानंतरही रिक्षा चालक मालक संघटना उद्याच्या प्रस्तावित संपाबाबत ठाम असल्यामुळे प्रवाशांना अडचण भासू नये म्हणून पर्यायी व्यवस्था केल्याचं दिवाकर रावते यांनी यावेळी सांगितलं. सहकार क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल अहमदनगर जिल्ह्यातल्या काष्टी इथल्या विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीला सहकार महर्षी राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर झाला आहे. सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज मंत्रालयात घेतलेल्या पत्रकार परिषदेत ही घोषणा केली. ग्रामीण अर्थकारणाचा आणि समाज जीवनाचा कणा असलेल्या सहकार क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या संस्थांना शासनाच्या वतीनं गौरवण्यात येतं. सहकार महर्षी भूषण पुरस्कारासह विविध नऊ गटांसाठीच्या एकवीस सहकार भूषण पुरस्कार आणि सोळा सहकारनिष्ठ पुरस्कारांची घोषणाही पाटील यांनी यावेळी केली. येत्या एकोणीस जूनला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते कोल्हापुरात या पुरस्कारांचं वितरण होणार आहे. शेतकऱ्यांच्या कर्जाचं पुनर्गठन करा या प्रमुख मागणीसह अन्य मागण्यांसाठी नागपुरातल्या संविधान चौकात राष्ट्रवादी काँग्रेसनं आज धरणं आंदोलन केलं. माजी मंत्री अनिल देशमुख यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. नागपूर जिल्ह्यात पावसानं दमदार हजेरी लावली असली तरी जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची स्थिती चांगली नाही, त्यामुळे जिल्हा मध्यवर्ती बँक पुन्हा सुरू करून शेतकऱ्यांच्या कर्जाचं आणि व्याजाचं पुनर्गठन करावं अशी मागणी यावेळी करण्यात आली. राज्यात आघाडीचं सरकार असताना जिल्हा बँक वाचवण्यासाठी तीनशे एकोणीस कोटी रुपयांची मदत केली होती, मात्र राज्यातल्या नव्या सरकारनं याबाबतीत कोणताही पाठपुरावा केलेला नाही असा आरोप अनिल देशमुख यांनी यावेळी केला. भारतानं काल भूतान, बांगलादेश आणि नेपाळ या तीन सार्क देशांशी मोटर वाहन करारावर स्वाक्षऱ्या केल्या. या करारामुळे या देशांशी संबंध अधिक दृढ होण्यास मदत होणार आहे.
जागतिक स्पर्धेत टिकून राहायचं तर आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेल्या देशांशी संबंध दृढ ठेवावे लागतात, पण त्याचबरोबर छोटी छोटी राष्ट्रही तितकीच महत्त्वाची. त्यातूनही शेजारील देशांची भूमिका तर अधिकच महत्त्वपूर्ण ठरते. आणि म्हणूनच ही गरज ओळखून भारतानं भूतान, नेपाळ आणि बांगलादेश या आपल्या शेजारील देशांशी पायाभूत सुविधांचं जाळं मजबूत करण्यासाठी वाहन करार केला, ज्यामुळे आता भारतातून आणि संबंधित देशातून प्रवासी खासगी वाहतूक आणि मालवाहतूक अधिक सुकर होणार आहे. हा करार म्हणजे आशिया खंडात शांतता, स्थैर्य आणि समृद्धी यावी यासाठी दक्षिण आशियाई प्रादेशिक संघटनेतल्या देशांनी उचललेलं पहिलं आणि लहानसं पाऊल आहे, अशी प्रतिक्रिया रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी दिली आहे. वाहतूक मार्गानं आर्थिक महामार्ग निर्माण करण्यात येणार आहेत. या मार्गामुळे सार्क देशातील व्यापार साठ टक्क्यांपर्यंत तर अन्य देशांबरोबर तीस टक्क्यांपर्यंत वाढू शकतो. त्यामुळे आता चारही देशातली सर्व प्रकारची मोटार वाहनं मुक्तपणे संचार करू शकतात.
या संदर्भात अधिक चर्चा करण्यासाठी आंतरराष्ट्रीय घडामोडींचे विश्लेषक अशोक मोडक आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. नमस्कार मोडक सर, आपलं या कार्यक्रमात स्वागत.
नमस्कार नमस्कार.
आत्ताच आपण जे बघितलं की काल हा करार झालेला आहे आणि खूप महत्त्वाचा आहे हा आपल्या दक्षिण आशियाई देशांसाठी सुद्धा.
बरोबर.
पण असा करार करण्याचं नेमकं उद्दिष्ट काय, म्हणजे याच्या मागे नेमकं कारण काय होतं, असा करार करावा या दोन देशांशी, तीन देशांशी, असं आपल्याला का वाटलं?
नाही, त्याचा उल्लेख कालच
हां.
नितीन गडकरींनी भूतानच्या राजधानीत म्हणजे थिंपूला पत्रकार परिषदेत केलाय.
हम्म.
गडकरी असं म्हणाले की मुळात या संपूर्ण दक्षिण आशियामध्येच रिजनल इंटिग्रेशन व्हावं अशी मोदी सरकारची इच्छा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
या रिजनल इंटिग्रेशनचं एक पाऊल कालच्या करारामुळे पडलंय, कारण ज्या चार देशांचा म्हणजे भारतासकट तुम्ही आता उल्लेख केला,
बरोबर. हम्म. भूतान, बांगलादेश आणि नेपाळ.
राईट, ते सगळे नॉर्थ ईस्ट इंडियात म्हणजे ईशान्य भारतात समाविष्ट होतात.
हम्म.
आणि म्हणून समजा ईशान्य भारतात जर हे इंटिग्रेशन झालं तर गडकरी म्हणतात त्याप्रमाणेच पीस, प्रॉस्पेरिटी आणि स्टॅबिलिटी म्हणजे शांतता, समृद्धता आणि स्थिरता, अर्थातच या गोष्टी साध्य होतील.
हम्म. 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 आणि विकास. हम्म.
मी एक वेगळं उदाहरण देतो.
हम्म.
तुमच्या आमच्या दुर्दैवानं आज आपण मध्य आशियात खुश्कीच्या मार्गानं जाऊ शकत नाही.
हम्म.
कझाकस्तान, किर्गिस्तान, तुर्कमेनिस्तान, तजिकिस्तान आणि उझबेकिस्तान असे ते पाच देश आहेत जे एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये सोव्हिएत पतनानंतर स्वतंत्र आणि सार्वभौम झालेले आहेत.
हम्म. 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 बरोबर.
त्या पाचही देशांची भारताशी संबंध वाढवण्याची इच्छा आहे.
हम्म.
इस्लाम करीमोव जे उझबेकिस्तानचे प्रमुख आहेत त्यांनी उल्लेखच केला आहे मुळे पण आपल्या दुर्दैवानं तिबेट आपल्याकडे नाही, एक तृतीयांश काश्मीर पाकिस्तानच्या ताब्यात.
हम्म. हं. हं.
परिणामतः आपण तिथे काही खुशकीच्या मार्गाने म्हणजे जमिनीवरून जाऊ शकत नाही.
जाऊ शकत नाही. हं.
चांगली गोष्ट अशी आहे की ईशान्य भारत मात्र पूर्णपणे आज आपल्याला सांधता येतो.
हं. हं.
आणि आत्ताच बांगलादेशचा प्रवास करून नरेंद्र मोदी परत आले आहेत, नेपाळचाही केला आहे, भूतानचाही केला आहे.
नेपाळचाही केला. हं.
आणि विसरता कामा नये की याच भूभागामध्ये आतंकवादी, दहशतवादी दुर्दैवानं दबा धरून बसलेले आहेत.
हं.
आता मला तुम्ही सांगा, त्यांचा पाठलाग करण्यासाठी पोलिसांना मोटारीनं जावं लागणार, त्यासाठी रस्ते चांगले हवेत की नकोत?
हं. बरोबर. हं.
आणि म्हणून हा जो काही मोटर व्हेकल ॲग्रीमेंट झालेला आहे त्याचं मला व्यक्तिशः असं वाटतं की एकूणच त्या ईशान्य भारताच्या इंटिग्रेशनच्या दृष्टीनं फार मौलिक स्थान आहे.
हं, हं. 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 बरोबर आहे. याचा आर्थिकदृष्ट्या आता तुम्ही हा जो सांगितला तो आपल्याला खूपच फायदा आहे, पण आर्थिक किंवा सामाजिकदृष्ट्या देखील या कायद्यामुळे आता आपल्याला काय फायदा होऊ शकणार आहे या तीन राष्ट्रांशी आपले हे संबंध जोडले गेल्यामुळे?
सांगतो, आपण काल झालेल्या कराराची एक पृष्ठभूमी समजून घेतली पाहिजे.
हं.
गेल्या काही महिन्यांपासून भारतानं आणि चीननं पुढाकार घेऊन
हं. हं.
जी एक बँक स्थापन केली आहे त्या बँकेचं नाव आहे एशियन इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट बँक.
हं.
त्या बँकेला अभूतपूर्व प्रतिसाद जगातनं मिळालेला आहे.
अच्छा.
म्हणजे ऑस्ट्रेलिया, ग्रेट ब्रिटन, इस्रायल यांनीही त्या बँकेत रुची दाखवली आहे, बँकेचं सदस्य व्हायला तयारी दर्शवली आहे.
हं. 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 हं.
आणि एक ध्यानात घ्या, अशा या बँकेच्या एकूण वाढत्या विकासामुळे मुळात शब्द आहे इन्फ्रास्ट्रक्चर, ज्याचा संबंध कालच्या मोटर व्हेकल ॲग्रीमेंटशी आहेच.
हं. पायाभूत सुविधा. हं.
अशा या पायाभूत सुविधांसाठी एकतर या बँकेकडूनही आपल्याला सहकार्य मिळू शकतं, खुद्द चीनकडून सहकार्य मिळू शकतं.
हं. हं.
हा झाला माझ्या दृष्टीनं आर्थिक फायदा.
हं.
दुसरा विषय तुम्ही सुरक्षिततेचा केला आहे.
हं.
आता यालाही एक पृष्ठभूमी आहे.
हं.
अगदी आत्ताच म्हणजे पंचवीस मेला त्रिपुराच्या सरकारनी, म्हणजे माणिक सरकार हे तिथल्या मुख्यमंत्र्यांचं नाव आहे,
हं. हं.
त्यांनी त्या ठिकाणी आत्तापर्यंत जो एक कायदा होता ज्याला नाव आहे Armed Forces Special Powers Act, सैनिकांना विशेष अधिकार आत्तापर्यंत दिले गेले होते.
हं. हं. हं, हं.
माणिक सरकार असं म्हणाले आहेत पंचवीस मेला की आम्हाला त्याची आता आवश्यकता वाटत नाही, आम्ही आमच्या राज्यापुरता तरी तो रद्द करतो आहोत.
हम्म. अच्छा.
आता जर भारताच्या ईशान्य भागात एकूण सेव्हन सिस्टर्स समाविष्ट होतात, बरोबर आहे, म्हणजे आसाम आहे, अरुणाचल आहे, मणिपूर आहे, मेघालय आहे, नागालँड आहे, त्रिपुरा आहे.
हम्म. सात राज्य आहेत छोटी. हो. मेघालय आहे.
आता ह्यापैकी फक्त दोनच ठिकाणी हा कायदा चालू आहे,
कायदा चालू आहे. हम्म.
मणिपूर आणि नागालँड. आता जर समजा बाकीच्याही राज्यांमधली परिस्थिती सुधारली असेल तर तीही परिस्थिती इकडे संक्रांत व्हावी अशी जर आपली इच्छा असेल तर मला असं वाटतं की या सुरक्षिततेच्या दृष्टीनं सुद्धा या कालच्या कराराचा नक्की फायदा होणार.
हम्म, हम्म. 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 कराराचा खूप फायदा होऊ शकेल. आता आपण असं बघतो की ह्या सगळ्या देशांमध्ये आपला देश खूप मोठा आहे खरं म्हणजे, आणि आपल्या अगदी शेजारचे हे देश इतके छोटे छोटे आहेत तरी आपण त्यांच्याशी संबंध आता प्रस्थापित करायला जातोय, वाढवतोय वेगवेगळ्या प्रकारे.
होय, बरोबर बरोबर.
तर आपल्याला जगामध्ये सुद्धा असं कुठे उदाहरण दिसतं का की एखादा आपल्यासारखा मोठा देश त्यांच्या शेजारच्या छोट्या देशांशी अशा प्रकारचे संबंध ठेवल्यामुळे खूप चांगला विकास साधतोय?
मला दुःखानं असं म्हणावंसं वाटतं की यात दुर्दैवानं भारत हा अपवाद ठरतोय नियमाला.
अरे वा. हम्म.
साधारणतः नियम असा आहे की मोठी राष्ट्र बिग ब्रदर ॲटिट्यूड अवलंबितात.
हम्म. दाखवतात. <laughs>
रशियानं युक्रेनच्या बाबतीत, जॉर्जियाचे हे शेजारी देश आहेत आणि रशियाच्या बलाढ्य क्षेत्रफळाच्या तुलनेनं हे दोन्ही देश लहानच आहेत.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
चीननं तिबेटचं भजं केलेलं आहे, चीन व्हिएतनामशी कसा वागतोय, ही तुलना जर आपण डोळ्यासमोर ठेवली तर भारतानं भूतान, बांगलादेश, नेपाळ, श्रीलंका, मालदीव या छोट्या देशांबरोबर खऱ्या अर्थानं भ्रातृभाव उत्पन्न केला आहे.
हम्म. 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 सगळ्या छोट्या देशांशी. हम्म. आणि त्यामुळे त्यांना सुद्धा मला वाटतं सेफ वाटेल, किंवा मोठा देश जेव्हा आपल्याकडे मोठ्या भावाच्या नात्याने येतो तेव्हा त्यांनाही एक वेगळा आपल्याबद्दल हे वाटायला सुरुवात होईल नाही का, दृष्टिकोन आपल्या भारताबद्दल.
आणि मला नाही नाही मी उदाहरण देतो ना, उदाहरण देतो.
हो.
योगायोगानं गेल्या वर्षी सव्वीस मेला जेव्हा नरेंद्र मोदींचा शपथविधी झाला तेव्हा मी काठमांडूत होतो आणि आमच्या हॉटेलचा सामान्य वेटर मला अभिमानानं सांगत होता की आता मोदी झालेत भारताचे पंतप्रधान, आता नेपाळला न्याय मिळेल.
हम्म. अच्छा. हम्म. हम्म. अरे वा.
बरं, हीच भावना मॉरिशसमध्ये होती.
हम्म.
मी आता जाऊन आलो मॉरिशसला.
हम्म. हम्म.
याचं कारण असं आहे, एक तर मुळात भारताविषयी या सगळ्यांच्या मनात एक आस्था आहे, प्रेम आहे.
आदर आहे. हम्म.
आणि मोदींनी एक कार्यशैली आता रूढ केलेली आहे. बघा, बांगलादेशमध्ये ते गेले, कदाचित he is the only prime minister who visited Dhakeshwari temple, who visited Ramakrishna Mission Ashram.
हम्म. हो. हो, हो, हो. हम्म, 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 हम्म.
याचा एक वेगळा मेसेज जातो.
वेगळा इम्पॅक्ट पडतो. बरं, इतर सार्कमधले आता जे देश आहेत, ही चार देशांबद्दल झालं, तर त्यांचा आता या करारामुळे कसा बघण्याचा दृष्टिकोन निर्माण होऊ शकेल असं वाटतं आपल्याला?
हो, असं आहे, एक ध्यानात घ्या, तुमच्या आमच्या दुर्दैवानं भारत जगातला असा एकमेव देश आहे ज्याला अण्वस्त्र संपन्न, त्यामुळे बलाढ्य असलेल्या दोन राष्ट्रांचा शेजार आहे, पाकिस्तान काय आणि चीन काय.
हम्म. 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 हम्म.
आणि पाकिस्तान स्वच्छपणे बोलायचं तर भारताच्या द्वेषावरच पोसलं जाणारं राष्ट्र आहे.
हम्म.
पण मला आपल्याला आश्चर्याचा धक्का द्यायचा आहे, या पाकिस्तानमध्ये सुद्धा असा एक सूर आता उमटायला लागला आहे.
हम्म. हम्म.
मी पुरावा देतो.
हम्म.
दोन हजार अकराच्या तीन ऑगस्टला कराची विद्यापीठातल्या एका मुस्लिम प्राध्यापकाचा लेख टाइम्स ऑफ इंडियानं प्रसिद्ध केला.
अच्छा.
तो त्या लेखात असं म्हणतो, we Pakistanis and Indians should stop fighting against each other because we share one and the same culture, one and the same civilization.
हम्म. हम्म. हम्म.
आता या करारामुळे असा जर मेसेज गेला,
हम्म, हम्म, हम्म.
आणि हे खरं आहे की आत्ता म्यानमारमध्ये आपण सेना घुसवली, तिथल्या दहशतवाद्यांचे अड्डे मोडून काढले, पण केवळ तो एक मार्ग नाही आहे.
हो, हो, हो. हो. हम्म.
शेजारी देशांना तुम्ही प्रेम दिलं पाहिजे आणि ते प्रेम भारत देतोय हा मेसेज या कालच्या करारामुळे गेलेला आहे असं मला
हम्म. झालेलं आहे. आता हे दक्षिण आशियाचे आपले देश झाले. थोडेसे आपल्या आशियामधलेच इतर जे देश आहेत म्हणजे म्यानमार किंवा थायलंड या देशांशी सुद्धा अशा प्रकारचे करार करायचे असं पण सुतोवाच गडकरींनी केलेलं आहे. तर त्याचा त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
वाटतं. <laughs> गंमत अशी घडली आहे की ढाका विद्यापीठातले एक प्राध्यापक आहेत, त्यांचं नाव आहे सईद मुनीर खसरू.
हम्म. हम्म.
त्यांनी एका लेखात स्वच्छ असं म्हटलंय की हा जो करार काल झालेला आहे तो केवळ साऊथ एशियावर नव्हे तर साऊथ ईस्ट एशियावर म्हणजे आग्नेय आशियावर प्रभाव टाकेल.
हम्म. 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 अरे वा,
त्यामुळे थायलंड, म्यानमार यांनाही स्वाभाविकपणे भारताशी फाय नाही संपर्क वाढवता येईल.
त्याचा फायदा होईल. हम्म, हम्म, हम्म.
दुसरा मुद्दा त्यांनी असा मांडला आहे की केवळ दक्षिण आशिया नव्हे तर संपूर्ण आशिया याच्यातून जर एकात्म होऊ शकला, परस्परांशी नात्यानं जोडला गेला तर त्याचा भारताला आणि जगालाही फायदा होणार.
हम्म. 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 म्हणजे नुसताच हा मोटर वाहन करार नसून हा आपल्या दक्षिण आशियाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा करार, संरक्षण, सुरक्षा, सुरक्षितता, आर्थिक गुंतवणुकीला चालना या सगळ्याच दृष्टिकोनातून त्याचं महत्त्व आहे. नुसतं फक्त रस्ता झाला आणि खुशकीचा मार्ग झाला इतक्यावर तो संपत नाही.
नाही,
त्यामुळे तो अतिशय महत्त्वाचा करार आहे असं आपल्याला मानायला हरकत नाही. आणि आत्ता ह्या तीन देशांबरोबर झालाय, पुढेही अजून दोन देशांबरोबर होणार आहे असं गडकरींनी सुतोवाच केलेलं आहे.
हो हो,
त्यामुळे ही मला वाटतं दक्षिण आणि तुम्ही म्हणाला तसं आग्नेय आशियासाठी ही खूप मोठी चांगली एक गोष्ट आहे असं म्हणायला आपल्याला हरकत नाही.
नाही, यात शंकाच नाही.
या कराराची तुम्ही एक थोडक्यात आम्हाला माहिती दिली आणि त्याचं महत्त्व काय हे पटवून सांगितलं, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
यानंतर वळूया इतर बातम्यांकडे. भाजपा प्रणित सरकार सामान्यांच्या प्रश्नांना बगल देऊन केवळ उद्योगपतींना फायदेशीर ठरतील अशी धोरणं राबवत असल्याचा आरोप भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या पॉलिट ब्युरोच्या सदस्या सुहासिनी अली यांनी आज नागपुरात केला आहे. महिला मेळाव्यासाठी त्या नागपुरात आल्या होत्या. त्यानंतर एका पत्रकार परिषदेत हा आरोप त्यांनी केला. या सरकारची धोरणं देशाला घातक असून इतर राज्यांच्या आगामी निवडणुकांमध्ये भाजपाला त्याचा फटका बसेल असंही त्या म्हणाल्या. आगामी काळात कमी वेतन आणि जास्त काम अशी नीती राबवण्याचं षडयंत्र भाजपा आणि उद्योग जगत संयुक्तपणे रचत असल्याचंही त्या म्हणाल्या. आयपीएलचे माजी आयुक्त ललित मोदी यांना सुषमा स्वराज यांनी केवळ मानवतेच्या भावनेतूनच मदत केली यात शंका नाही. त्यांच्यावर करण्यात येणाऱ्या आरोपांमध्ये काहीही तथ्य नसल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज नवी दिल्लीत एका पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. या प्रकरणी केंद्र सरकार खंबीरपणे त्यांच्या पाठी उभं असल्याचं त्यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेपूर्वी अरुण जेटली, सुषमा स्वराज आणि राजनाथ सिंग यांच्यात सुमारे तासभर चर्चा झाली. आज आंतरराष्ट्रीय घर कामगार दिवस आहे. त्यानिमित्तानं महाराष्ट्र राष्ट्रीय घर कामगार संघाच्या वतीनं मुंबईत परळच्या महात्मा गांधी सभागृहात घर कामगारांचा मेळावा झाला. माजी गृहनिर्माण राज्यमंत्री सचिन अहिर यांच्या पुढाकारानं हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. सरकारनं कायद्यानुसार ज्या योजना संमत केल्या आहेत त्याचा फायदा घेण्यासाठी घर कामगारांनी पुढे यावं असं आवाहन कामगार सहाय्यक आयुक्त चंद्रकांत राऊत यांनी यावेळी केलं. संघटनेचे सरचिटणीस गोविंद मोहिते आणि आंबेडकर श्रम संशोधन संस्थेचे संचालक जी बी गावडे यांचीही यावेळी भाषणं झाली. पावसाचं आगमन होताच शेतीच्या कामांना सुरुवात होते. त्यातलं महत्त्वाचं काम म्हणजे पेरणी. राज्यात पावसाच्या आगमनामुळे शेतकरी आनंदी झाला असून नव्या पेरणीच्या कामाला त्यांनी जोमाने सुरुवात केली आहे.
परभणी जिल्ह्यात मान्सूनच्या पावसानं दमदार हजेरी लावली असून आतापर्यंत अठ्ठावन्न मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जिल्ह्यात पालम, पूर्णा, सेलू, गंगाखेड या तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस झाला. मात्र पेरणीसाठी आणखी पावसाची आवश्यकता आहे. त्यामुळे दुबार पेरणीचं संकट टाळण्यासाठी शेतात पुरेशी ओल निर्माण होईपर्यंत पेरणी न करण्याचा सल्ला कृषी तज्ज्ञांनी दिला आहे. गडचिरोली जिल्ह्यातही मान्सूनचं आगमन झालं असून पावसामुळे सुखावलेल्या शेतकऱ्यांनी शेतीच्या कामाला सुरुवात केली आहे. मृग नक्षत्राच्या प्रथम चरणातच यंदा समाधानकारक पाऊस झाल्यानं वाशिम जिल्ह्यातला शेतकरी सुखावला असून खरीपाच्या पेरणीला उत्साहात सुरुवात झाली आहे. पाऊस यंदा लवकर सुरू झाल्यामुळे कपाशीचा पेरा यंदा वाढण्याची शक्यता शेतकऱ्यांकडून व्यक्त होत आहे. बी बियाणं आणि खतांच्या खरेदीकरताही शेतकऱ्यांची लगबग दिसत आहे. एकीकडे पावसाच्या आगमनामुळे शेतकरी सुखावला असला तरी जालना जिल्ह्यात बदनापूर इथं झालेल्या जोरदार अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांनी नव्यानं केलेल्या पेरणीला फटका बसला आहे. याशिवाय नव्यानं बांधण्यात आलेले बंधारे फुटल्यामुळे शेकडो हेक्टरच्या जमिनीवरील करण्यात आलेल्या पेरण्या आणि बी बियाणं वाहून गेलं आहे. परिणामी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आता पुन्हा पेरणी करावी लागणार आहे.
आणि आता मुंबई क्रिकेट संघटनेच्या निवडणुकीची बातमी. मुंबई क्रिकेट संघटनेची द्वैवार्षिक निवडणूक उद्या होतीये. या निवडणुकीत पहिल्यापासूनच राजकारण्यांचा लक्षणीय सहभाग राहिला आहे. यावेळी तसंच चित्र दिसतंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, बाळ महाडदळकर गट आणि क्रिकेट फर्स्ट यांच्यात सरळ सरळ लढत होणार आहे. अध्यक्षपदासाठी शरद पवार आणि डॉक्टर विजय पाटील हे दोघं रिंगणात आहेत. भाजपा आणि शिवसेना या दोन्ही पक्षांनी या निवडणुकीत उडी घेतल्यानं ती आता रंगतदार होणार आहे हे निश्चित आहे. शिवसेनेनं डॉक्टर विजय पाटील यांना पाठिंबा जाहीर केलाय. उपाध्यक्षपदासाठी भाजपाकडून आशिष शेलार तर शिवसेनेकडून प्रताप सरनाईक आपापलं नशीब आजमावत आहेत. हवामान. दक्षिण, मध्य, पूर्व आणि ईशान्य भारतात आतापर्यंत पहिल्या टप्प्यात सर्वसामान्य मर्यादेच्या तेरा टक्के अधिक पावसाची नोंद झाल्यानं बळीराजा सुखावलाय. एक जून ते पंधरा जून या काळात सर्वसाधारणपणे एकसष्ट पूर्णांक चार दशांश मिलीमीटर इतका सरासरी पाऊस होतो. यंदा मात्र त्यात आठ टक्के भर पडून तो एकोणसत्तर पूर्णांक सहा दशांश मिलीमीटरवर पोचलाय. पाच दिवस विलंबानं आगमन झालेल्या मान्सूननं आता चांगलाच वेग घेतला असून केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडूनंतर पावसानं संपूर्ण महाराष्ट्रात दमदार हजेरी लावली आहे. येत्या छत्तीस तासात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी तर मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडेल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई मुंबई कमाल बत्तीस, किमान पंचवीस, नागपूर सदतीस आणि पंचवीस, पुणे एकतीस आणि बावीस, औरंगाबाद बत्तीस आणि बावीस, नाशिक एकतीस आणि बावीस, कोल्हापूर एकोणतीस आणि एकवीस, रत्नागिरी तीस आणि बावीस, सोलापूर तेहतीस आणि तेवीस आणि अमरावती कमाल पस्तीस आणि किमान चोवीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. छगन भुजबळ यांच्या निवासस्थानांवर आणि कार्यालयांवर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या धाडी. समीर आणि पंकज भुजबळ यांच्या मालमत्तांवरही एकाच वेळी धडक कारवाई, झडती सत्र सुरू. भुजबळ यांच्यावर करण्यात येत असलेली कारवाई नियमानुसारच, मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. आपण भ्रष्टाचार केला नसल्याचा भुजबळ यांचा दावा. माहिती तंत्रज्ञान सहाय्यभूत सेवा धोरणाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. वसई विरार महापालिकेवर बहुजन विकास आघाडीचं वर्चस्व.
रिक्षा चालक मालक संघटनेचा उद्या राज्यभर संप. संप मागे घेण्याचं परिवहन मंत्र्यांचं आवाहन. मुंबई क्रिकेट संघटनेची उद्या द्वैवार्षिक निवडणूक. आणि संपूर्ण महाराष्ट्रात पावसाची दमदार हजेरी. उद्याही राज्यभर पावसाची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.